मानवंदना अर्पित करतो ज्या स्थानावर आपण आहोत त्या ठिकाणी आमच्या सोलापूरकरांचे स्वातंत्र्य देवण्याकरता ज्यांनी हुतात्म्य दिलं अशा चारही हुतात्म्यांना वंदन करतो आणि राजमाता अहिल्यादेवी होतात यांना देखील मानवंदना अर्पित करतो आज या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले सर्वांनी आपले बारा लोकसभेचे उमेदवार आणि लोकप्रिय खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकरजी सोलापूरचे उमेदवार तरुण कामगाराचा तो तो तोडगा असलेला तर लोकप्रिय आमदार रामभाव साहुते खासदार जयसिद्धेश्वर महास्वामीजी आमदार सुभाष बापू देशमुख आमदार विजय कुमार देशमुख मला आमदार दमनदा शिंदे आमदार जयकुमारजी गोरे आमदार सचिनजी कल्याण शेट्टी आमदार चंद्रकुमा शिंदे आमदार सभारामजी अवतारे आमदार जी माने आमदार शहाजी बापू पाटील काय धन्यवाद या ठिकाणी उपस्थित मान्य राजन पटेल मालक कशा परिचारक मालो दीपक सावंत चेतन केदार किशोर देशपांडे खरं म्हणजे विष्णूभाऊ कप्पे मंचावर मंचावर आमचे गौरव पण या ठिकाणी आहेत मंचावर भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस रिपाई लहूजी शक्ती सेना त्याचप्रमाणे राष्ट्रप मल्हार क्रांती संघटना अशा सगळे आमचे आनंद चंदन शिवेजी आहेत सचिन जी आहेत संजय मशिलकरजी आहेत काहींची नावं सुटली असतील तर त्यांनी मला माफ करावं ही माझी चूक नाही आहे माझ्या पीएची चूक आहे त्यांनी अर्धेच नाव ठेवले आता ढोबळे सर या ठिकाणी आहेत आपले माजी मंत्री त्यामुळे कोणाचे नावं सुटले असतील तर त्यांची या ठिकाणी क्षमा मागतो आणि आज या मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व भगिनी आणि बंधून जाऊ तर उन्हामध्ये मला लांब भाषण याकरता द्यायचं नाही आहे आपली संस्कृती नाही कार्यकर्ते उन्हा आणि नेते सावले ही आपली संस्कृती नाही पण आपल्याला उंच आम्ही थोडं सावलीत आहोत पण काही हरकत नाही अरे महायुतीचे कार्यकर्ते आहेत हे उन्हाची परवा करणारे कार्यकर्ते बंड बघितली जाऊ ही निवडणूक काही लोकांना वाटत की निवडणूक ही निंबाळच्या विरुद्ध मोहिते आहे काहींना वाटत की राम सातुते विरुद्ध शिंदे आहे ही निवडणूक ही यांची नाही ही निवडणूक केवळ माननीय नरेंद्र मोदीजी राहुल गांधी अशा प्रकारची निवडणूक ही ग्रामपंचायतची निवडणूक नाही ही जिल्हा परिषदेची निवडणूक नाही महानगरपालिकेची निवडणूक नाही विधानसभेची निवडणूक नाही ही निवडणूक भारताचा नेता निवडण्याची निवडणूक आहे देशाचा प्रधानमंत्री या ठिकाणी केवळ दोनच पर्याय एक पर्याय विश्वगौरव विकास पुरुष माननीय नरेंद्र की आज मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आपली महायुती आहे एनडीए आणि दुसरीकडे दुसरा पर्याय राहुल गांधी आहेत यांच्या अंतर्गत सव्वीस टक्के अधिकारी आहे बंधू म्हणजे मोदीजी आपल्या विकासाच्या गाडीचं इंजिन आहे पॉवरफुल इंजिन आहे पॉवरफुल आणि याच्यामध्ये एनडीएचे टबे लागले आहेत आमचे एकनाथराव शिंदेजींची शिवसेना आहे या ठिकाणी आमच्या अजित पवारांची राष्ट्रवादी आहे आमच्या आठवले साहेबांची कृपाई आणि सगळे आपले महायुतीचे घटक हे या ठिकाणी या ठिकाणी गव्यांच्या रूपाला आहेत आणि आपली गाडी कशी आहे आपल्या गाडीमध्ये तीन दलित गोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर महिला अल्पसंख्याक ओबीसी प्रत्येकाला बसण्याची जागा आहे दुसरीकडे गाडी कशी आहे राहुल गांधींची गाडी त्या गाडीमध्ये राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे शरद पवार म्हणतात मी इंजिन आहे म्हणतात मी इंजिन आहे लालू प्रसाद म्हणतात मी इंजिन आहे त्या ठिकाणी ममता बॅनर्जी म्हणतो मी इंजिन आहे स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे तिथे टप्पे नाही सगळे स्वतःला इंजिनच म्हणतात आता मला सांगा इंजिन मध्ये स्वतःला सामान्य माणसाला जागा असतो का इंजिन मध्ये फक्त ड्रायव्हर बसतो आणि यांच्या बाबतीत केवळ ड्रायव्हर नाही तर यांचा परिवार त्या ठिकाणी बसतो आता शिंदे साहेबांना इंजिन दिलं तर ते तुम्हाला थोडी बसवणार आहे ते प्रणित बसवणार त्यामुळे यांचं इंजिन असं आहे की ज्या इंजिन मध्ये बसायला जागा देखील नाही आहे आणि म्हणून बंद बदलेलो ही साधी निवडणूक नाही हे जे उमेदवार तुम्हाला दिसतात दोन्ही सक्षम उमेदवार आहेत पण या दोन्ही उमेदवारांच्या कमळाचं बटन दाबलं की वोट कोणाला मिळत कोणाला मिळतो कोणाला मिळतो आणि प्राणीची पाहिजो किंवा मोहील टेनचं कुठलं ते काय पाहिजे शिपाई त्यांचं मला सांगा त्यांचं बटन दाबलं तर वोट कोणाला मिळतो आता मला सांगा कोणाला पाहिजे कोणाला दिलं पाहिजे सोलापूर तर हुशार होशार नव्हत काय सांगायची गरज आहे सगळ्यांना माहिती आहे देशाचा विकास केवळ आणि केवळ कोणीही करू शकतात ठिकाणी ही निवडणूक मोदीजींना देशाचं तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्याची निवडणूक आहे आणि त्याकरता आपण करू शकतो सांगा परंतु मागणी केवळ दहा वर्षामध्ये माननीय मोदीजींनी पंचवीस कोटी लोकांना गरिबी रेषेच्या बाहेर काढलं पंचवीस कोटी लोक जगाच्या पाठीवर अर्थपासले म्हणतात हा मोदींचा काय चमत्कार आहे की पंचवीस कोटी लोक गरीबी दिशेच्या बाहेर आले केवळ दहा वर्षामध्ये वीस कोटी लोक जे झोपडीमध्ये राहिले ते आज पक्क्या खराब राहणार आहे मोदी जे की त्यांना घर दिलेलं आहे पन्नास कोटी लोक त्यांच्या घरी शौचालय नव्हतं आज त्यांच्या घरी शौचालय आहे मोदी साहेबांमुळे पंचावन्न कोटी लोक ज्यांच्या घरी हळाबैली चुली फुकून फुकून त्या ठिकाणी स्वयंपाक करायच्या त्यांच्या घरी गॅस आहे मोदी साहेबांनी त्या ठिकाणी उज्ज्वलाच्या योजनेतन दिला साठ कोटी लोक ज्यांच्या घरच्या माता भगिनींना त्या ठिकाणी अंडा घेऊन विहिरीवर जागा लागायचं नदीवर जावं लागायचं आज त्यांच्या घरी शुद्ध पिण्याचं पाणी पोचणं मुळे हे साठ कोटी लोक जे सत्तर वर्ष हंडा घेऊन फिरत होते त्यांच्या घरी गेल्या दहा वर्षामध्ये मोदीजींनी पिण्याचं पाणी पोहोचवलं पंचावन्न कोटी लोक ज्यांना कुठल्याही त्या ठिकाणी सुविधा नव्हती आयुष्यमान भारतच्या माध्यमातलं मोदीजींनी त्यांना पाच लाखापर्यंत सगळा इलाज मोफत दिला आज आम्ही गावगावने जातात म्हातारे म्हातारे लोक भेटतात एका भाताऱ्याने मला सांगितलं तीन लाख रुपये ऑपरेशन लागत होते सगळे बसलो पाच सात वर्ष जगायचं आहे कशाला ऑपरेशन करायचं त्यापेक्षा भेटून भरो पण मोदीजींची आयुष्यमान भारत योजना आली तीन लाखाचं ऑपरेशन मोफत झालं आता दहा वर्ष मला काही होत नाही म्हणजे त्या म्हाताऱ्याची वाक्य ऐकल्यानंतर माझ्या लक्षात आलं की ज्याचा आशीर्वाद मोदीजींना आहे मोदी जी का बाद जे कोणी बाता नाही बंधू भगिनी तुम्ही बघा आज मोदीजींनी करता किसान सन्मान योजना आणली पीक विम्याची योजना आणली इरिगेशनच्या योजना आणल्या आमच्या शेतकऱ्यांकरता मॅन युरिया सारखी योजना आणली आमच्या शेतकऱ्यांकरता एमएसपी वाढवत त्या ठिकाणी जवळपास सुट्टी पर्यंत पोहोचवला आणि त्याच वेळी आमच्या शेतमजुरांना देखील संरक्षण देण्याचं काम हे त्या ठिकाणी माननीय मोदीजींनी केलं आता काही लोक या सोलापूर मध्ये काँग्रेसला समर्थन देत आहेत माझी तक्रार नाही आहे पण त्यांना विचारा ते देखील दुसऱ्या पक्षात असताना आमच्याकडे आणि मोदीजींकडे आले आम्ही पाहिलं नाही तुम्ही कुठल्या पक्षाच्या तीस हजार घर या ठिकाणी आम्ही तयार करून घेऊ आणि मी त्यांना सांगू इच्छितो कोणालाही समर्थन केलं तरी जनता ऐकणार नाही आहे जनतेला माहिती घर त्यामुळे आपल्याला मतदान करणार आहेत बंधू भगिनी हा स्वतः बघा आमच्या दारा विश्वकर्मा सारखी योजना मोदीजींनी आणली आमच्या मायक्रो ओबीसी करता विश्वकर्मा सारखी योजना आणली आणि या योजनेच्या माध्यमातून तीस हजार आमच्या या सर्व विश्वकर्मांना त्यांच्या विकासाकरता त्यांचा पारंपरिक व्यवसाय वाढवण्याकरता आणण्याकरता कल्याण झालं पाहिजे हा विश्वास मोदीजीने या ठिकाणी करून दाखवला आज आमच्या अनुसूचित जातीच्या तरुणांना मोदीजीने स्टँडअप सारखी योजना हो आणली आणि सगळ्या बँकांना सांगितलं प्रत्येक बँकेच्या प्रत्येक नाही तर बँकेचा जातीचे हजारो हजारो तरुण हे उद्योजक करण्याचं काम माननीय मोदीजीच्या माध्यमात झालेलं आपण सगळ्यांनी बघितलं आदिवासी समाजाकरता चोवीस हजार कोटी रुपयाची योजना मोदीजींनी आणली माझ्या माता भगिनीं करता ऐंशी लाख बचत तयार करून आठ लाख कोटी रुपये मोदीजींनी त्या ठिकाणी दिले अक्षर करता मुद्रासारखी योजना आणली दहा लाखाचं लोन बिना तारण बिना गॅरंटरचं पूर्वी बँकेत केलं तर विचारायचे घर तारण ठेवता का विचारायचे तुमचा कोणी नातेवाईक हा सरकारी अधिकारी असेल तर त्याची गॅरंटी आणा तर त्या ठिकाणी लोन देईल मोदीजींनी दहा लाखाचं लोन पिण्याची तीन तारा पन्नास कोटी पेक्षा जास्त लोकांना दिलं आणि मला सांगताना आनंद वाटतो तुम्हाला मिळालं या यांना लाभ मिळाला या सिर केल्यानंतर बघा आणि मला सांगताना आनंद वाटतो याच्यामध्ये मासा भगिनीनो याच्यामध्ये तीस कोटी महिला आहे तीस कोटी महिला कारण मोदीजी म्हणतात पुरुष पायावर उभा राहिला तर केवळ पुरुष पायावर उभा राहतो पण महिला पायावर उभी राहिली तर संपूर्ण परिवार पायावर उभा राहतो आणि त्याने तीस कोटी महिलांना त्या ठिकाणी लोन दिलं आणि आता तर मोदीजींनी सांगितलं पुढच्या काळामध्ये आता दहा लाख नाही वीस लाखापर्यंतच लोन हे कुठलंही कारण नाही कुठलंही गॅरंटर नाही अशा प्रकारे आमच्या तरुणाईला दिला जाणार आहे आणि म्हणतो वगैरे हे सगळं करताना ऐंशी कोटी लोकांना दोन हजार वीस सालापासनं मोदीजींनी मोफत रेशन दिलं आणि दोन हजार एकोणतीस सालापर्यंत ऐंशी कोटी लोकांना मोफत रेशन देण्याचा निर्णय मोदीजींनी घेतला आहे आता प्रधानमंत्री सूर्य घर योजना मोदीजींनी आणली एक कोटी लोकांचं रजिस्ट्रेशन ऑलरेडी झालं घरावर सोलर लावण्यात येणार आहेत आणि त्यांना तीनशे युनिट पर्यंतची वीज मोफत देण्यात येणार आहे एक पैसा त्यांना लागणार नाही हे मोदीजींनी या ठिकाणी केलेलं आहे तेरा साली ज्या काँग्रेसचं सरकार होत आय एम एप्रिय मान दिला आणि सांगितलं जगातले पाच देश असे आहेत ज्यांची अर्थव्यवस्था कोलमरती आहे ज्यांची अर्थव्यवस्था संपते जे दिवाड खोटीकडे चालले आहे आणि त्या पाच देशात त्यांनी भारताचं नाव दिलं होतं की पुढच्या एक वर्षात भारत कोण पडेल पण तेव्हा मा आयएलएला माहित नव्हतं की या भारतामध्ये नरेंद्र मोदी नावाचा वाद देशाचा प्रधानमंत्री होणार आहे अरे दहा वर्षामध्ये दहा वर्षामध्ये मोदीजींनी या ठिकाणी अशी परिस्थिती आणली की दहा वर्षामध्ये जगातली सगळ्यात वेगाला विकसित होणारी अर्थव्यवस्था ही भारताची अर्थव्यवस्था झाली आणि आता आपण जगात पाचव्या क्रमांकावर आलो पुढची टन मोदीजींना दिली की भारत जगातली तिसऱ्या क्रमांकाची सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था होणार आहे एक भेटला भाऊ मला आनंद आहे भारत तिसरी अर्थव्यवस्था होणार आहे पण अर्थव्यवस्था मोठी झाली तर मला काय फायदा पण तू चांगला प्रश्न विचारला विचारला अर्थव्यवस्था मोठी होते म्हणजे काय होत अर्थव्यवस्था मोठी होते म्हणजे संधी तयार होता अर्थव्यवस्था मोठी होते म्हणजे रोजगार निर्माण होतो अर्थव्यवस्था मोठी होते म्हणजे नोकऱ्या मिळतात अर्थव्यवस्था मोठी होते म्हणजे रस्ते बनतात पूल बनतात कोड बनतात एअरपोर्ट बनतात घरं बनतात पिण्याच्या पाण्याच्या योजना होतात इरिगेशनच्या योजना होतात अर्थव्यवस्था मोठी होते गरीब कल्याणाचा झेंडा चालतो अर्थव्यवस्था मोठी होते देश संरक्षित राहतो अर्थव्यवस्था मोठी होते तर देशाच्या तिजोडीत पैसा येतो आणि मग हा पैसा गरीबाच्या कल्याणाकरता मध्यम वर्गीयाच्या कल्याणाकरता त्या ठिकाणी वापरला जातो अर्थव्यवस्था मोठी होणं हे केवळ आकडे नाहीये तर जनसामान्यांच्या कल्याणाकरता एक मजबूत अर्थव्यवस्था मोदीजी या ठिकाणी तयार करतायत आणि म्हणून मी तुम्हाला सांगायला आलो तुम्ही बघितलं असेल ज्या प्रकारे या देशामध्ये रस्त्यांचं काम झालं आमच्या गडकरी साहेबांच्या नेतृत्वाला आज सोलापूर जिल्ह्यात कुठेही जा तुम्हाला राष्ट्रीय महामार्गाचं काम मिळत सोलापूरून पंढरपूरला जा कधी निघालो कधी पोहोचलो समजत नाही सोलापूरून कुठेही तुम्ही जा आज आपला पालखी मार्ग असेल हे सगळी कामं का होऊ शकली कारण दोन हजार तेरा चौदा मध्ये काँग्रेसच्या काळात इन्फ्रास्ट्रक्चरवर वंशाला एक लाख कोटी खर्च व्हायचे मोदीजीने वर्षाला तेरा लाख कोटी रुपये खर्च वाढवला आता मला सांगा हा पैसा आला कुठून आता काढायला ना लागला नाही मोदीजीने भ्रष्टाचार संपवला भ्रष्टाचारांना बंद केलं आणि जनतेचा पैसा जनतेपर्यंत पोहोचवला आज तुम्ही सांगा या सोलापूर जिल्ह्याच्या आणि सातारा जिल्ह्याच्या कुष्काळी भागामध्ये इतके वर्ष पाण्याचं राजकारण झालं पण पाणी पोहोचलं चाळीस चाळीस वर्ष ज्यांनी जिल्ह्याचं नेतृत्व केलं त्यांना एक सवाल तर विचारा हे सगळे जे मोठे मोठे नेते पोटे त्यांना माझा आहे पण हे मोठे मोठे नेते जे एकत्रित येतात यांना विचारा ना चाळीस वर्ष या दुष्काळी भागात पाणी का पोहोचू शकलं नाही दुष्काळी भागात पाणी पोहोचण्याकरता मोदीजी आणि महायुती काय द्यावी लागली हा प्रश्न या ठिकाणी एकदा विचारा बंद म्हणजे हे जे आमदार या ठिकाणी तुम्हाला दिसतात या आमदारांनी मेहनत करून हे पाणी या ठिकाणी पोचवलं आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी होतो पाणी पोचलो आणि रणजिताला काळजी करू नका स्वप्न दाखवले असतील त्यांनी स्वप्नपूर्ण मत करतो आम्ही मला या गोष्टीचा आनंद आहे आमचे गणपतराव देशमुखांसारखे ज्येष्ठ नेते यांचा मी सर्वाधिक आदर करतो आमच्या गणपतरावनी वर्षानुवर्ष संघर्ष केला पाण्याकरता पण तो संघर्ष काँग्रेसच्या काळात पूर्ण होऊ शकला नाही आपल्या लक्षात असेल या ठिकाणी हा संघर्ष महायुतीचं सरकार आल्यानंतर पूर्ण झाला आणि गणपतराव सारखा मोठा माणूस त्यांनी देखील भाषणामध्ये म्हटलं इतक्या वर्षाचा माझा संघर्ष हा फडणवीसांच्या नेतृत्वात महाटीच्या सरकारनं केलं केला त्यामुळे बोलतो बघितलं आम्ही भाषणांवर फोट धरणारे लोक नाही सर्वसामान्यांचं काम करून या ठिकाणी त्यांची मदत जिंकणारे लोक आहोत तुम्हाला विश्वास देतो हे जे दोन नेते आपल्या समोर आहेत दोन उमेदवार आपल्या समोर आहेत आमच्या रणदीपसिंग नाईक निंबाळकरांनी सातत्याने कामाचा सा पाठपुरावा केला पाणी असेल रेल्वे असेल रस्ते असतील मोठ्या प्रमाणात ही कामं कुठे आली होती मी सांगणार नाही तुम्हाला माहिती आहे कुठे आली होती तुम्हाला माहिती आहे बाजूला कुठे आली होती पण त्यांच्या ना ती सगळी कामं सोडवली आणि तुमच्यापर्यंत पोहोचवली आणि आता या ठिकाणी आमचे रामभाऊ सात होते सुनारा नहीं है अरे नाम नेतृत्व ये नवी तयार झालाय हे डाला नेतृत्व संघर्ष तयार झालाय सोन्याचा है सोनिया का संसा जो पैदा करेगा राम का फोटो गरीबा का गरीब पैदा हो जन सेवा करना करता राम भाव पैदा ना हो आज काही लोक त्याचा अपमान करण्याचा प्रयत्न करतात त्यांना मी सांगू इच्छितो अरे तुमच्याकडे पैसा असेल सत्ता असेल अमाप संपत्ती तुमच्याकडे असेल रामभाऊने पैसा नाही कमवला पण रामभाऊने लोकांचं प्रेम कमवलं आणि निवडणुकीत पैसा नाही तर त्याचा प्रेम या ठिकाणी काढून येतो आणि म्हणून मला विश्वास आहे आज जे नेते सगळे या मंचावर आहेत या नेत्यांनी पूर्ण ताकद लावली तर या दोन्ही जागा प्रचंड मताने निवडून येणार आहेत तुमचा आशीर्वाद हवाय तुमचा आशीर्वाद हवाय मी तुम्हाला पुन्हा विनंती करतो तुम्हाला देशाचा प्रधानमंत्री कोण हवाय कोण हवाय कोण हवाय कोण हवाय कोण हवा मग तुम्ही मतदानाला जेव्हा कराल कमळाचं बटन दाबला कमळाचं बटन दाबला की वोट मोदीजींना आणि त्या मंत्रीना मत देना करता आपण सर्वांनी या ठिकाणी सज्ज व्हावं एवढीच विनंती करतो आणि माझं बोलला संपवतो धन्यवाद जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय भीम जय भारत जय महाराष्ट्र